आता जागतिक स्तरावरची कोणती आव्हाने आहेत ते आपण या अगोदर स्टडी केलं. आता आपण भारतीय लोकशाही समोरील आव्हाने बघू.
लोकशाही अधिक अर्थपूर्ण करण्याच्या दृष्टीने शासनाने सत्तेचे विकेंद्रीकरण करणे व महिला आणि दुर्बल घटकांना आरक्षण या उपाययोजना राबवल्या.
आता जी लोकशाही आहे ती अर्थपूर्ण दृष्टीनं करण्याच्या दृष्टीने समजा अर्थपूर्ण पूर्णपणे की म्हणजे ज्याच्याकडे ज्याची ती डेफिनेशन आहे त्या डेफिनेशननुसार त्याची 100% अंमलबजावणी, याला काय म्हणू आपण अर्थपूर्ण. ओके, ते करण्याच्या दृष्टीनं शासनानं काय केलं, सत्तेचे विकेंद्रीकरण केलं. आता सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजे काय की विशिष्ट टप्प्यावर जिल्हा परिषद असेल, राज्य शासन यांना काही काही अधिकार बहाल करणे, याला आपण सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणू. आणि त्यानंतर जे महिला आणि जे दुर्बल घटक आहेत, ओके, यांना विशेष करून काय दिलं, आरक्षणाच्या काही उपाययोजना राबवल्या.
परंतु त्यातून नागरिकांच्या हाती खरी सत्ता आली का या प्रश्नाचा विचार करणे आवश्यक आहे.
परंतु असं जरी केलं असेल पण वास्तविकतेमध्ये नागरिकांच्या हातीच खरी सत्ता आली का लोकशाहीच्या व्याख्येतून, हा एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. नेक्स्ट, जमातवाद व दहशतवाद.
धार्मिक संघर्ष आणि त्यातून निर्माण होणारा दहशतवाद हे भारतीय लोकशाही समोरील सर्वात मोठे आव्हान आहे.
तर धार्मिक संघर्ष असेल आणि त्यातून निर्माण होणारा दहशतवाद असेल तर हे लोकशाहीसमोरील सर्वात मोठं आव्हान आहे दहशतवाद.
समाजात धार्मिक तेढ वाढल्यामुळे सामाजिक स्थैर्य नाहीसे होते.
आणि समाजामध्ये जर धार्मिक तेढ वाढलं तर निश्चितच समाजाची जी स्टॅबिलिटी असते, की नाही, स्थिरता असते, ती कुठेतरी डिस्टर्ब होतं. म्हणजे सामाजिक स्थैर्य जे आहे ते काय होतं त्या ठिकाणी नाहीसे होते.
दहशतवादासारख्या घटनांमुळे लोकांचा लोकशाहीतील सहभाग कमी होतो.
आणि दहशतवाद, जमातवाद या जर काही घटना घडत असतील तर निश्चितच लोकांचा जो लोकशाहीमधला जो सहभाग आहे तो सहभाग काय होतो या ठिकाणी कमी व्हायला लागतो. त्यानंतर दुसरं आव्हान आहे आपल्याकडे डावी उग्रवादी, ज्यांना आपण नक्षलवादी म्हणू.
नक्षलवाद ही भारतातील खूप मोठी समस्या आहे.
दहशतवादीनंतर भारतातील दुसरी मोठी समस्या असेल तर ती आहे नक्षलवाद.
भूमिहीन शेतकरी, आदिवासी यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला दूर करण्यासाठी नक्षलवाद सुरू झाला.
आता नक्षलवादाच्या मुळाशी जर गेलो आपण की ॲक्च्युअल नक्षल आता ठीक आहे, दहशतवाद जे आहे समजा ठीक आहे, शेजारील जे देश असतील ते सीमेलगत त्यांचे समजा कारवाई असतील, परंतु नक्षलवाद जो आहे ना हा देशांतर्गत आहे, लक्षात घ्या. तर नक्षलवाद सुरू कसा झाला, तर ज्या शेतकऱ्यांना जमीन नव्हती त्यांना काय म्हणतो आपण भूमिहीन शेतकरी, आणि जंगलामध्ये ज्यांचा अधिवास असतो असे आदिवासी, तर यांच्या अन्यायाला दूर करण्यासाठीच हा नक्षलवाद काय झालेला आहे, सुरू झालेला आहे.
या नक्षलवादाने आता उग्र रूप धारण केले आहे.
आणि नक्षलवादासंदर्भात जर पाहिलं आपण तर अतिशय उग्र असं रूप या नक्षलवादानं धारण केलेलं आहे.
पण यातील शेतकरी, आदिवासी यांच्या समस्यांचे महत्त्व कमी होऊन सरकारला हिंसक पद्धतीने विरोध करणे, पोलीस दलांवर हल्ले करणे यांसारख्या मार्गांचा वापर नक्षलवादी गटांकडून केला जातो.
आता नक्षलवादाचा प्राथमिक उद्देश काय होता? शेतकरी, आदिवासी यांच्या समस्या ज्या होत्या ते होतं. परंतु सद्यस्थितीला जर पाहिलं आपण तर या समस्यांचं महत्त्व कमी होऊन उलट काय झालं की सरकारला कोणत्या पद्धतीनं, हिंसक पद्धतीनं विरोध हे आता नक्षलवादी करू लागले आहेत. त्यामध्ये पोलीस दलावर हल्ले करणे, है ना, हिंसक पद्धतीनं विरोध करणे, ह्या सगळ्या गोष्टींचा मार्गाचा हे नक्षलवादी गटाकडून त्याचा वापर केला चालला. आता तिसरे आणि अतिशय महत्त्वपूर्ण, जे की खूपच संवेदनशील विषय आहे की नाही, देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने लोकशाही समोरचं सर्वात मोठं आव्हान जर कोणतं असेल तर ते आहे भ्रष्टाचार.
भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराची समस्या दिसून येते.
तर सार्वजनिक क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराची काय आहे, समस्या आहे.
राजकीय आणि प्रशासकीय स्तरावरील भ्रष्टाचारामुळे सरकारची कार्यक्षमता कमी होते.
आता राजकीय स्तरावर, ओके, आणि प्रशासकीय स्तरावर म्हणजे जेवढे काही राजकीय नेते आहेत आणि प्रशासकीय म्हणजे जेवढे काही अधिकारी वगैरे असतील, है ना, प्रशासन वगैरे ज्याला म्हणू आपण, तर या स्तरावर जर भ्रष्टाचार झालं तर निश्चितच याचा परिणाम कोणावर होतो? सरकारच्या कार्यक्षमतेवर होतो.
सरकारी कामांना लागणारा वेळ, सार्वजनिक सोयी व सुविधांची घसरलेली गुणवत्ता, वेगवेगळे आर्थिक घोटाळे यामुळे एकूण व्यवस्थेबद्दल अविश्वास आणि असमाधानाची भावना लोकांमध्ये निर्माण होते.
आता भ्रष्टाचार म्हणजे आता एखादं सरकारी काम आहे, ओके, त्या कामाला जर पाहिजे त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर हा सुद्धा काय आहे, भ्रष्टाचारच आहे. त्यानंतर सार्वजनिक सुखसुविधा ज्या आहेत, तर ज्या काही सुविधा असतील, जसं की एखाद्या ठिकाणचा कोणता रोड असेल किंवा एखाद्या ठिकाणची काही कोणतंही कार्य असेल पुलाचं वगैरे, त्याचे जर क्वालिटी नसेल, त्याची गुणवत्ता जर घसरली समजा, तर ते सुद्धा काय आहे, भ्रष्टाचारच आहे. किंवा शासनाने एखादी सुविधा काढली ती लोकांपर्यंत पोचत नसेल, है ना, शेवटच्या माणसापर्यंत, मध्येच कोणतरी त्या योजनेचा फायदा उचलायला, तर हे सुद्धा एक भ्रष्टाचारच आहे.
निवडणूक प्रक्रियेत
त्यानंतर वेगवेगळे आर्थिक घोटाळे असतील, ओके, एखाद्या गोष्टीसाठी बजेट मंजूर केलं, है ना, किंवा एखाद्या वेळेस एखादा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आणि त्यामध्ये ते काम व्यवस्थित होत नसेल तर हा काय आहे, आर्थिक घोटाळा. तर या सगळ्यामुळं काय होतं की जनतेमध्ये सरकारबद्दल जी काही व्यवस्था आहे आपली, है ना, त्या व्यवस्थेबद्दल काय तयार होतो, अविश्वास आणि असमाधानाची भावना लोकांमध्ये तयार होते. मग लोकांना सॅटिस्फॅक्शन होतं का? नाही. लोकांना वाटतं की जे आहे प्रगती ही सर्व दिशेनं व्हायला पाहिजे, आणि जर राजकीय आणि प्रशासकीय स्तरावर असं होत असेल तर निश्चितच लोकांचा सिस्टीमवरचा जो विश्वास आहे तो राहत नाही. म्हणजे इथं अविश्वास तयार झाला, असमाधानाची भावना तयार झाली.
निवडणूक प्रक्रियेमध्ये होणारा भ्रष्टाचार, बनावट मतदान, मतदारांना लाच देणे, पळवून नेणे यांसारख्या घटनांमुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास उडू शकतो.
आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये होणारा जो भ्रष्टाचार आहे, बऱ्याच वेळेस काय होतं, पैसे वाटप वगैरे होतात. त्यानंतर बनावट मतदान, ज्याला फेक वोटिंग म्हणू आपण, हे की नाही, दुसऱ्याचे मतदान आपण करणे, ID वापर. त्यानंतर मतदारांना लाच देणे, आलाच तो पैशाचा मुद्दा. किंवा कधी कधी काय होतं, मतदाराला पळूनसुद्धा नेलं जातं. ओके, तर ह्या घटना ज्या आहेत त्याच्यामुळे लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास पण उडू शकतो. त्यानंतर पुढचं आहे राजकारणांचे गुन्हेगारीकरण.
राजकीय प्रक्रियेमध्ये गुन्हेगारांचा वाढता सहभाग ही लोकशाही व्यवस्थेसमोरील एक गंभीर समस्या आहे.
आता राजकीय प्रक्रियेमध्ये काय झालं माहिती आहे का, की गुन्हेगार जे आहेत, ओके, विविध प्रकारचे गुन्हे करणारे, तर यांचासुद्धा सहभाग वाढत आहे. याच्यामुळे लोकशाही व्यवस्थेसमोर ही सुद्धा एक गंभीर समस्या होऊन बसली आहे.
गुन्हेगारी पार्श्वभूमी, गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या व्यक्तींना काही वेळा राजकीय पक्षांकडून उमेदवारी दिली जाते.
आणि कधी कधी काय होतं की एखादा राजकीय पक्ष अशा लोकांना उमेदवारी देतो की ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, म्हणजे त्याच्यावर कोणते तरी गुन्हे दाखल आहेत, है ना. त्यानंतर किंवा त्याच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप आहेत किंवा त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तर अशा व्यक्तीला सुद्धा राजकीय पक्षाकडून कधी कधी काय होतं, उमेदवारी दिली जाते. हे सुद्धा लोकशाही समोरचं काय आहे, आव्हानच आहे.
त्यामुळे राजकारणामध्ये पैसा आणि गुंडगिरी यांचे महत्त्व वाढते. निवडणुकीच्या वेळी हिंसाचाराचा वापर होऊ शकतो.
आणि पहा आता गुन्हेगारीकरणामुळे काय झालं की पैसा आणि गुंडगिरी हे कशामध्ये आले, राजकीय प्रक्रियेमध्ये आले. आणि ते जर होत असेल तर निश्चितच जेव्हा निवडणुकी होतात अशा वेळेस आपण हिंसाचाराच्या काही बातम्या ऐकतो, तर हे त्याचंच परिणाम असतात. त्यानंतर सामाजिक आव्हाने.
वर उल्लेखलेल्या आव्हानांव्यतिरिक्त लोकशाहीसमोर काही सामाजिक आव्हानेही आहेत.
आता वरी आपण मेन्शन जे केलं, दहशतवाद असेल, नक्षलवाद असेल, डावे उग्रवादी, त्याच्यानंतर आपण भ्रष्टाचार पाहिला आहे की नाही. तर या व्यतिरिक्त आणखीन काही आव्हाने आहेत ज्यामध्ये
बेरोजगारी, व्यसनाधीनता, दुष्काळ, साधनसंपत्तीचे असमान वितरण, गरीब श्रीमंत यांच्यातील वाढती दरी, जातीयता इत्यादी सामाजिक प्रश्न सोडवणे आवश्यक आहे.
पहा बेरोजगारी हे फार फार मोठा प्रश्न आहे पहा, कारण लोक जर बेरोजगार असतील तर चुकीच्या मार्गाला जायला वेळ लागत नाही. त्यानंतर व्यसनाधीनता हा एक मुद्दा आहे पहा, की जे ॲडिक्शन म्हणू आपण, आयदर ते स्मोकिंग असेल, ड्रिंकिंग असेल, हे की नाही. त्यानंतर दुष्काळ, बऱ्याच वेळेस काय होतं, सर्व काही व्यवस्थित एखाद्या राज्यामध्ये पाऊसच नाही पडला एखाद्या वर्षी किंवा कमी सुरुवात पडला तर त्या राज्याला पूर्ण विकास कामं थांबवून काय करावं लागते, मदत द्यावी लागते. त्यानंतर साधन संपत्तीचे असमान वितरण. पहा आता काय होतं की भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर आपण काही विशिष्ट प्रदेशामध्ये विशिष्ट कारखाने असतात, विशिष्ट उत्पादन होतात, म्हणजे साधन संपत्ती पूर्ण देशामध्ये समान वितरण आहे का? नाही. हे सुद्धा एक समस्याच आहे. दुसरं म्हणजे काय व्हायलं की आपल्या देशामध्ये गरीब आणि श्रीमंत यांच्या दरी काय आहे, थोडीशी वाढती दरी है ना, कारण गरीब गरीब होत चालला आणि श्रीमंत श्रीमंत, तर हे जी दरी आहे ना ही वाढत जात असेल तर हे सुद्धा एक सामाजिक काय आहे, आव्हान आहे लोकशाही समोरचं. आणि सर्वात महत्त्वाचं जातीयता आहे की नाही. तर जातीयता जी आहे तर ज्या अर्थी आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे तर हा मुद्दा आपल्या समाजामध्ये असायला पाहिजे का? नाही. तर हा सुद्धा मुद्दा जर कधी कधी येत असेल तर हा सामाजिक प्रश्नसुद्धा आपल्या लोकशाहीसमोरचं खूप मोठं आव्हान आहे. भारतीय लोकशाही यशस्वी करण्यासाठी काय करता येईल?
लोकशाहीत बहुमताला खूप महत्त्व आहे.
लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं जनमत, ज्याला आपण दुसरं नाव काय म्हणतो, बहुमत.
लोकशाही शासन प्रकारात बहुमत मिळवणारा पक्ष सत्तेवर येतो.
सत्तेत येणारा पक्ष आहे त्याला जनतेचा बहुमत आहे, है ना, आणि त्यांचे जास्तीत जास्त निवडून येत असतील तर तो पक्ष काय करतो, स्वतःचं काय सिद्ध करतो, बहुमत सिद्ध करतो.
संसदेमध्ये सर्व निर्णय बहुमताने घेतले जातात.
आता संसदेमध्ये आपण या अगोदर पण पाहिलं आहे की एखादा निर्णय असेल म्हणजे एखाद्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर करायचं असेल तर ते सुद्धा कसं केलं जातं, बहुमताने. एकटे पंतप्रधान घेतात का? नाही.
बहुसंख्य समाजाचे कल्याण हा लोकशाहीचा उद्देश असतो.
आणि लोकशाहीचा जो उद्देश आहे तर बहुसंख्य समाजाचं काय करायचं असतं, त्यांना कल्याण करायचं असतं.
बहुमताला महत्त्व देताना अल्पमतात असणारे आणि अल्पसंख्य असणारे यांच्यावर अन्याय होण्याची शक्यता असते.
आता बहुमताला महत्त्व देताना एक गोष्ट होते पहा की जे अल्पमतात आहे म्हणजे जे कमी प्रमाणात निवडून आले किंवा जे अल्पसंख्या आहे ज्यांची देशात संख्यामध्ये कमी असतील तर अशावर अन्याय होण्याची काय असते, शक्यता असते.
लोकशाही हे जरी बहुमताने चालणारे सरकार असले तरी अल्पमतात असणाऱ्या लोकांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेणे, त्यांच्या हितसंबंधांचा विचार करणे हे देखील सरकारचे कर्तव्य आहे.
आता एक लक्षात घ्या, लोकशाही काय सांगते की जरी बहुमताने सरकार चालत असेल मात्र जे अल्पमतात आहेत तर त्यांनासुद्धा तुम्ही निर्णय प्रक्रियेत सामावून घ्या. कारण आपण बघतो की एखाद्या वेळेस सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असतो तर बरेच निर्णय विरोधी पक्ष जे आहे त्यांना विचारात घेऊन करावं लागतात, हे की नाही. म्हणजे हे सुद्धा एक लोकशाहीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. म्हणजे त्याच्या हितसंबंधाचा सुद्धा विचार करणे हे सरकारचं काय आहे, कर्तव्य आहे.
थोडक्यात लोकशाही शासनामध्ये सर्वांच्या मतांना महत्त्व असायला हवे.
आणि ओव्हरऑल जर याचं सारांश सांगायचं असेल तर लोकशाही शासनामध्ये सर्वांचाच व्हायला पाहिजे, जे अल्पमतात आहे त्यांचा पण आणि जे बहुमतात आहे त्यांचा तर असणारच.
त्याचप्रमाणे बहुमताचे सरकार हे बहुसंख्य असलेल्या समाजाचे सरकार असूच नये.
आता बहुमताचे जरी सरकार असलं परंतु त्यांनी काय करायला, त्यांना निवडून दिलेले जो बहुसंख्या आहे त्यांचाच फक्त विचार करायचा का नाही, एकदा सत्तेवर आलं तर पूर्ण देश आपलाच असं भावना त्यांच्यामध्ये पाहिजे.
सर्व धार्मिक, वांशिक, भाषिक, जातीय गटांना लोकशाहीमधील निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची समान संधी मिळायला हवी.
आणि शासन स्तरावर, राजकीय स्तरावर असे निर्णय व्हायला पाहिजे की धार्मिक, वांशिक, भाषिक आणि जातीय अशा यांच्यामध्ये गटामध्ये न विभक्ता पूर्ण देशाचं नेतृत्व करणं ही लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे.
भारतातील न्यायालय राजकीय प्रक्रिया अधिकाधिक पारदर्शक होण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करताना दिसत आहेत.
आता यामध्ये दुसरं महत्त्वाचं रोल म्हणजे काय माहिती आहे का, सरकारकडून जरी काही चुकीचा निर्णय होत असेल तर तुम्ही त्याला न्यायालयामध्ये काय करू शकता, आव्हान देऊ शकता. म्हणजे भारतातील न्यायालय ही राजकीय प्रक्रिया काय करतात, अधिकाधिक पारदर्शक म्हणजे ट्रान्सपरंट करतात आणि त्याच्यामुळं न्यायालयाचे जे प्रयत्न आहेत हे जाणीवपूर्वक प्रयत्न आपल्याला दिसून येतील.
विशेष करून राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी गुन्हेगारांना कडक शिक्षा आणि राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्यास बंदी असे निर्बंध न्यायालयाने घातले आहेत.
आणि विशेष म्हणजे राजकारणामध्ये गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी काय केलं आहे माहिती आहे का, की गुन्हेगार जर असतील है ना राजकारणी, तर यांच्यावर कडक शिक्षा आणि त्यांना कोणत्याही प्रकारामध्ये निवडणुकीस उभे राहता येणार नाही, म्हणजे त्यांना काय घातलेले आहे, बंदी घातलेली आहे. तर हे न्यायालयाने टाकलेले काय आहेत, निर्बंध आहेत, है की नाही. त्यानंतर
भारतातील लोकशाही यशस्वी करण्यासाठी केवळ सरकार, प्रशासन व न्यायालयीन पातळीवर प्रयत्न होणे पुरेसे नाही.
आता भारतातील लोकशाही जर यशस्वी करायची असेल आपल्याला तर केवळ सरकार आणि प्रशासन हे जे पहिले दोन घटक पाहिले आपण, त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण न्यायालयाचं पाहिलं, या तिघांचाच रोल आहे का पहा. म्हणजे राजकारणी म्हणजेच ज्यांची बहुमतात सत्ता आहे ते सरकार म्हणू आपण त्याला, बरोबर आहे का. त्यानंतर त्यांच्या अंतर्गत काम करणारे जेवढे काही शासकीय कर्मचारी आहेत ते काय झालं, प्रशासन. आणि त्यानंतर राजकीय निर्णयावर पारदर्शक वाच ठेवणारे कोण आहेत, न्यायालय. तर एवढंच लोकशाही यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं आहे का, नाही. तर पुढं पहा.
यासाठी सामाजिक व वैयक्तिक पातळीवर प्रत्येकानेच जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत.
हां, म्हणजे याचा अर्थ देशातल्या प्रत्येक नागरिकाचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवर प्रत्येकानं काय करायचं, जाणीवपूर्वक प्रयत्न करायचे.
शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर सर्व शिक्षा अभियान, स्वच्छ भारत अभियान, ग्राम समृद्धी योजना, स्व मदत गटांची स्थापना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना यांसारखे अनेक उपक्रम राबवले जातात.
आता शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर जर पाहिलं आपण तर आपल्याला माहिती आहे की 6 ते 14 वयोगटातली मुलं जी आहेत तर त्यांना सक्तीचं आणि मोफत दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आपल्याकडे RTE act आहे, राईट टू एज्युकेशन. तर यासाठी एक अभियान आहे, ते कोणतं आहे, सर्व शिक्षा अभियान. आता याचं नाव बदललेलं आहे आता.
तर ते एक झालं. त्यानंतर स्वच्छ भारत अभियान असेल. स्वच्छ भारत अभियानांतर्गत जर पाहिलं आपण तर गावोगावी स्वच्छतेचे वेगवेगळे उपक्रम, बरोबर आहे का? त्यानंतर गाव समृद्धी योजना की याच्यामध्ये जे गावाचं किती जास्तीत जास्त विकास करता येईल. त्यानंतर स्वमदत गटांची स्थापना. त्यानंतर एक योजना आहे पहा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना, की ग्रामीण भागातील तरुणांना जास्तीत जास्त रोजगार मिळावा या उद्देशाने ही योजना सरकारनं आणलेली आहे. म्हणजे या काही हे असे उपक्रम आहेत की ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की सामाजिक आणि वैयक्तिक स्तरावर लोक कशामध्ये सहभागी होऊ शकतात, लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात.
स्त्रियांचे राजकीय प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी स्थानिक शासन संस्थांमध्ये स्त्रियांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत.
आणि स्त्रियांच्या चळवळीबद्दल आपण लास्ट लेक्चरमध्ये अभ्यास केला होता. तर आज रोजी जर पाहिलं आपण तर स्त्रियांचं राजकीय प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी सर्वच ठिकाण नाही बरं, लक्षात घ्या, म्हणजे जे राज्यस्तरावरच्या निवडणुका असतील, देश स्तरावरच्या तिथं नाही, मात्र जे स्थानिक शासन संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, तर यामध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवलेल्या आहेत? 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत.
भारतातील लोकशाही यशस्वी व्हायला हवी असेल तर सर्वच पातळ्यांवर नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे.
आता हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की भारतातील लोकशाही यशस्वी व्हायची असेल तर आपण पाहिलं सरकार असेल, प्रशासन, न्यायालयीन पातळी, सामाजिक पातळी आणि वैयक्तिक पातळी या जेवढ्या काही पातळ्यांचा आपण अभ्यास केला तर सर्व पातळीवर नागरिकांचा काय वाढला पाहिजे? सहभाग वाढला पाहिजे.
विशेषतः शासन व्यवहारांच्या पातळीवर तो वाढल्यास सार्वजनिक धोरणांचे स्वरूप बदलेल.
आणि विशेष म्हणजे जर पाहिलं आपण तर शासन व्यवहाराच्या पातळीवर जर तो सहभाग वाढला तर निश्चितच सार्वजनिक धोरणांचं स्वरूप जे आहे, है ना, म्हणजे आपले प्रश्न जे आहेत हे जर आपण लोकशाही प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊन, है ना, त्याच्यानुसार जर आपण सरकारपर्यंत पोहोचलो तर सरकारसुद्धा काय करतो, सार्वजनिक प्रश्नांचे काय करतो, दखल घेतो, है की नाही, आणि त्यानुसार त्यांचे बजेट्स वगैरे ठरत असतात.
संवादातून त्यांची निर्मिती होईल.
आणि जितका संवाद जास्त होईल तितकं ते सार्वजनिक धोरणाचं स्वरूप निश्चित होईल.
सत्तेवर न येऊ शकलेल्यांबरोबरही देवाणघेवाण असणे लोकशाहीच्या यशासाठी आवश्यक आहे.
आणि मी तुम्हाला सांगितलं की जे विरोधी पक्ष असतात त्यांचे पण काही मुद्दे जर विचारात घेतले तर निश्चितच ते लोकशाहीचं काय आहे, यश आहे.
समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता आपल्या वैयक्तिक जीवनातही या मूल्यांचा आदर व जोपासना करायला हवी.
आता राहिला प्रश्न, आपण देश स्तरावर तर बोललो, पण आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये वैयक्तिक स्तरावर या चार गोष्टीचा अवलंब करतो का? त्यामध्ये समता, समता म्हणजे आपण आता प्रत्येकाला समान मागायचं, पण आपल्यामध्ये जर इगो येत असेल तर आपण लोकशाहीच्या विरुद्ध वागलो. त्यानंतर स्वातंत्र्य, आपण जसं स्वतःला स्वतंत्र पाहिजे तसं इतरांचंही स्वतंत्र मान्य करतो का, तर ती लोकशाही आहे. त्यानंतर सामाजिक न्याय, है ना, सामाजिक न्यायामध्ये वैयक्तिक जीवनात काय करू शकतो आपण की एकमेकांचं जे काही अधिकार असेल तो अधिकार हिरावून न घेण्याला आपण काय म्हणू शकतो? सामाजिक न्याय म्हणू. आणि राहिला धर्मनिरपेक्षता, हा तर फार महत्त्वाचा मुद्दा आहे पहा की आपला जो देश आहे तर विविधतेत एकता जर आपण जपायची असेल तर धर्मनिरपेक्षता ही वृत्ती आपल्या रक्तात भिनली पाहिजे पहा, तरच आपण खरं या भारताचे नागरिक आहोत. तर हे सुद्धा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये पाहिजे. आणि त्यामुळे ह्या सर्व मूल्यांचा आपण आदर म्हणजे रिस्पेक्ट पण करायचा, त्याची जोपासना पण करायची आणि त्यानुसार बिहेवियर पण करायचं, तरच तुम्ही लोकशाही देशाचे नागरिक म्हणून स्वतःला आरशामध्ये बघू शकता.
आपण देशाचे एक जबाबदार नागरिक आहोत ही जाणीव प्रत्येकाने ठेवली तरच लोकशाही यशस्वी होईल.
आणि आपण देशाचे एक जबाबदार नागरिक आहोत, कारण लोकशाही जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे आपण घटक आहोत आणि आपल्या घटनेचा, आपल्या देशाच्या लोकशाहीचा आणि जे आपल्या मूलभूत आपले जे हक्क आणि अधिकार तर आपण म्हणतो, पण आपले जे मूलभूत कर्तव्य आहेत है ना, घटनेने जे आपल्याकडून कर्तव्यांची अपेक्षा केली आहे ते जर आपण तंतोतंत पालन करत असू तर निश्चितच आपण एक जबाबदार नागरिक आहोत. आणि आपण जर जबाबदार राहिलो तरच लोकशाही यशस्वी होईल, हे तितकंच खरं आहे, याची जाण आपण ठेवायची.